इकडे फायदा होईल. अहमदनगर जिल्ह्यातच केवळ या रस्त्याला मी 8,000 कोटी रुपये खर्च करणार आहे. टोटल रस्त्याची किंमत 50,000 कोटी आहे आणि त्यातले 8,000 हे आपण खर्च करतोय. आणि याच्यामुळे याची महाराष्ट्रामध्ये एकंदर 481 किलोमीटर लांबी आहे आणि 1150 हेक्टर जमीन याकरता आपल्या जिल्ह्यातून ॲक्वायर्ड करणार आहोत आम्ही. आणि आताच आज पेपरला मी बातमी वाचली की महाराष्ट्रामध्ये 1 एकर जमिनीचा ॲक्विजिशनचा रेट 18 कोटी रुपये होता. मी आपल्या महसूल मंत्री बाळासाहेब थोरातांना विनंती केली की 18 कोटी दिले तर कसे रस्ते बांधणार? मी शांत होतो, पण माझ्या सेक्रेटरीने ऑर्डर काढला की जोपर्यंत रेट होत नाही नक्की बरोबर, तोपर्यंत आम्ही महाराष्ट्रातले नवीन कामं बंद करतो. मग ही गोष्ट सगळ्यांना समजावून सांगितली. त्यामुळे आम्ही शेतकऱ्यांचं नुकसान नाही करत आहे. तुम्हाला आजही आम्ही जो रेट देऊ तो मार्केटपेक्षा दीडपट आहे, पण जुन्या सरकारने ते चारपट करायचा निर्णय घेतला होता आणि एवढे पैसे देऊन 18 कोटी रुपये एकरहून कसे रोड बांधणार, कसे तुमचे स्टेशन्स तयार होणार, STचे स्टँड तयार होणार, हे अडचणीचं होतं. आणि म्हणून आम्ही विनंती केली आणि महाराष्ट्र सरकारने ते स्वीकारलं आहे. कुठेही शेतकऱ्याचं नुकसान नाही. मी शेतकरी आहे. शेतकऱ्याला लँड ॲक्विशनचे दोन पैसे जास्तच मिळाले पाहिजे अशीच माझी भूमिका आहे आणि त्यामुळे नक्कीच आपल्याला याची योग्य किंमत मिळेल. हा जो रस्ता आहे, या रस्त्यामुळे दिल्ली मद्रासचं अंतर जे आहे हे जवळपास 1270 किलोमीटर, सध्या हे 1600 किलोमीटर आहे, म्हणजे जवळपास 330 किलोमीटर अंतर कमी होणार आहे. म्हणजे हा शॉर्टेस्ट रूट आहे. त्यामुळे या रस्त्याच्या बाजूला नवीन डेव्हलपमेंट होईल. मी काल परवा वर्तमानपत्रात वाचलं की माननीय उद्धव ठाकरेंनी आपल्या शिर्डीच्या एअरपोर्टच्या बाजूला नवीन स्मार्ट सिटी तयार करण्याचा निर्णय घेतला. फार चांगला निर्णय आहे. त्यामुळे आपल्याला आता रोड बनला, एअरपोर्ट बनलं की मी दिल्लीत बघतो की पहिले पुढारी माझ्याकडे येतात आणि सांगतात, अलाइनमेंट दाखवा, कुठून रोड चालला. <laughs> म्हणलं, कशा करता? म्हणजे म्हणलं, जागा घेऊन ठेवतो आम्ही. त्यामुळे आता पुढाऱ्यांनी जागा घेण्याच्या ऐवजी सरकारने जागा घेतली पाहिजे असा माझा आग्रह आहे. आणि त्या जागेवर तुम्ही डेव्हलप करा, नवीन सिटी डेव्हलप करा, प्लॅन सिटी डेव्हलप करा, लॉजिस्टिक पार्क डेव्हलप करा आणि याकरता मी पूर्ण मदत करीन आणि त्यामुळे या जिल्ह्यात रोजगार निर्माण होईल. मुंबई, पुणे, सोलापूर, कोल्हापूर इथल्या जिल्ह्यातला वाहतुकीचा ताणही कमी होईल आणि प्रवासाचा कालावधी पण कमी होईल. तर मला विश्वास आहे की हा रस्त्याची आता अलाइनमेंट पक्की झालेली आहे. आता पालकमंत्री म्हणून मुश्रीफ साहेब इथल्या जागा आणि आमच्या NHAच्या अधिकाऱ्यांना बोलवून तुम्ही जर याच्या बाजूची डेव्हलपमेंट आत्ताच ठरवली तर लोक जागा विकत घेण्याच्या आधी सरकारने जर ताब्यात घेतली, MIDC किंवा सिडको किंवा आम्ही करायला तयार आहोत, तर नक्की या जिल्ह्यातल्या लाखो तरुणांना रोजगार मिळाल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी मी 3 नवीन घोषणा करणार आहे. तळेगाव, चाकण, शिक्रापूर, नावरा, श्रीगोंदा, जामखेडा, पाटोदा हा 548 राष्ट्रीय महामार्ग क्रमांक जामखेड ते सौताडा याचा जवळपास 135 कोटीचं काम जामखेड शहरातून जाणारा जामखेड ते बीड शहरात जोडणारा महत्त्वाचा मार्ग हे मी मंजूर करतो आहे. ॲन्युअल प्लॅनमध्ये याचं काम लगेच सुरू होईल. तळेगाव, चाकण, शिक्रापूर, नावरा, श्रीगोंदा, जामखेड, पाटोदा हा दौंड मनमाड रेल्वे लाईनवर आहे. लेंबणगाव इथे रेल्वे उड्डाणपुलाचं काम मी मंजूर करतो आहे, हेही काम लवकरच सुरू होईल. आणि दुसरं कोपरगाव ते सावळी विहीर हे मालेगाव, मनमाड, अहमदनगर हा दक्षिण व उत्तर जोडणारा अवजड वाहणारा रस्ता आहे, शिर्डी तीर्थक्षेत्राला जोडणारा आहे. तर याचंही काम मी मंजूर करत आहे 150 कोटी रुपयाचं. मला बरेच निवेदन आमदारांनी दिले. आता मला प्रश्न पडला की मी महाराष्ट्राचा PWD minister झालो का? तुम्ही 2-2, 4-4, 5-5 किलोमीटरच्या रस्त्याची CRFची लिस्ट मला द्याल तर मी कुठून काम करणार आहे? आणि मला भेटायला सगळे दिल्लीत येतात, मुंबईत येतात. पहिले CRF म्हणजे काय हे समजून घ्या. CRF हा जो फंड आहे हा पेट्रोल डिझेलवर 50 पैसे एक सेस लावला होता. त्याची कहाणी पण माझ्याशी संबंधित आहे. अटल बिहारी वाजपेयी जेव्हा देशाचे प्रधानमंत्री होते तेव्हा मी मुंबईमध्ये महाराष्ट्रात मंत्री होतो. त्यावेळी त्यांनी मला बोलावलं आणि मला सांगितलं, नितीन तू शहरात खूप काम केलं, पण ग्रामीण भागात गावांना जोडणाऱ्या रस्त्याची योजना तयार कर. मी 3 महिने मेहनत करून त्यांना एक रिपोर्ट दिला होता आणि त्या योजनेचं नाव होतं प्रधानमंत्री ग्राम सडक योजना. आणि या योजनेतून जवळपास 4.5 लाख गावांना पक्के रस्ते झाले. ज्यावेळी या योजनेचं प्रेझेंटेशन वाजपेयींसमोर झालं तेव्हा पवार साहेबांना माहिती आहे, एक सक्सेना नावाचे खूप उंच गृहस्थ होते नीती आयोगाचे, आणि ते वारंवार येऊन विरोध करायचे की this is a state subject, honourable prime minister, you cannot make any expenditure on the state subject as far as constitution is concern. दोनदा तीनदा झाल्यावर मी आणि पटवाजी त्यावेळी ग्रामीण म्हणलं, अटलजी इसका सुनते रहोगे तो डुबा देगा म्हणलं आपको ये. तो बोले क्या करना है? मला अटलजी माझ्यावर एकदम कडक आवाज म्हणलं की होते क्यों नहीं रोड ये?
मैंने बोला, मैं क्यों जवाब दूं? इसका जवाब आपने देना चाहिए, आप देश के प्रधानमंत्री हैं, मैं थोड़ी हूं. मग ते म्हणाले, नहीं, होना चाहिए. ते म्हणे, मैं पैसे नहीं मिलेंगे. तर मी अटलजींना विनंती केली की अटलजी, ऐसा करो, पेट्रोल डीजल पर 50 पैसे सेस लगा दो और जिस राज्य से जितना पैसा मिलेगा उतना ग्रामीण रस्ते के लिए प्रधानमंत्री ग्राम सड़क योजना को दे दो. त्याच्यानंतर त्याचं डिव्हिजन झालं, काही राष्ट्रीय महामार्गाला, काही रेल्वेला, काही CRFमध्ये तुमच्या राज्यातल्या रस्त्यांना पैसा मिळाला. ते पैसे आहेत 650 कोटी रुपये. मी आता 9,000 कोटी रुपयाची कामं मंजूर केली. आता 2,000 कोटी रुपये, 1,200 कोटी रुपये मी महाराष्ट्राला दिले. त्यातलं 200 कोटी NCPला, 200 कोटी शिवसेनेला, 200 कोटी काँग्रेसला, असे 600 कोटी आणि 600 कोटी विरोधी पक्षाला म्हणून देवेंद्र फडणवीस आणि अपक्ष आमदाराला दिले, असे 1,200 कोटी वाटले. आणि 800 कोटी रुपये जे माझ्याकडे होते ते मी तुमच्यापैकी सर्व पक्षाचे आमदार जे माझ्या खूपच मागे गळ्यात लागले, दिल्लीला विमानाचं तिकीटं काढून लोक यायला लागले, तर मी त्यांचे काही मंजूर केले, ते 2,000 कोटी मंजूर केले. आता 600 कोटी साडे मी याच्यावरती पैसेच नाही माझ्याजवळ. मी एखादं काम मंजूर करू शकतो. आता आमदारांना कळलं की हे आहे की ते माझ्याकडे एवढी एवढी लिस्ट आत्ताच सगळ्यांनी कोल्हे त्यांनी मला जेव्हा लिस्टा दिल्या लंब्या पूर्ण, तर मला वाटलं की आता मीच महाराष्ट्राचा PW minister झालो. तर तुम्ही मला मोठे कामं द्या जे 1000 कोटीच्या वरती आहे, 2000 कोटीचे आहेत. आणि आता भारतमाला 2मध्ये मी मोठे रस्ते पुन्हा नॅशनल हायवे जाहीर करणार आहे, तेव्हा तुमच्या जिल्ह्यातले जे काही महत्त्वाचे रस्ते असतील ते भारतमाला 2मध्ये मी नक्की घेईल. पण त्याच्यावर मला खर्च करायला अडचण आहे, कारण माझा पैसा आहे. पण इथे मला ही 650 कोटीची मर्यादा असल्यामुळे CRFमध्ये मला पैसा देणं अडचणीचं आहे आणि खोटं बोलण्याची सवय नाही आहे. त्यावेळी मी सांगतो की होत नाही, एखादं काम असेल तर सांगा. काही लोकांना वाटतं की मी करतच नाही, पण ते पैसेच नाही तर मी कुठून करू. त्याच्यामुळे या बाबतीत एखादं काम असेल तर ते ठीक आहे. ते पुढे मी मार्चमध्ये पुन्हा आता खर्च आले की महाराष्ट्र सरकारने युटिलिटी सर्टिफिकेट दिलं की मी करून देईन. दुसरे 2-3 रोड्स आहेत, त्याच्यात मला आमदारांनी मागणी केली त्याचं NOC, कारण ते BOT सध्या साहेबांनी पण मला आत्ता पत्र दिलं आहे, ते कुठल्या तरी कंपनीचं आहे, बहुतेक शर्माची कंपनी आहे ती, ते बंद पडलेलं आहे. तर तुम्ही ते टेकओव्हर महाराष्ट्र सरकारने करून जर मला NOC दिलं तर मी तेही करून देईन. अहमदनगर ते पुणे हा माझा जिव्हाळ्याचा विषय, कारण मी जेव्हा मंत्री होतो तेव्हा या रस्त्याचं 4 लेन मी बांधकाम मंत्री म्हणून केलं होतं. त्यावेळी भूमिपूजनाला मी नगरमध्ये आलो होतो, तेव्हा या रस्त्यावर खूप ट्रॅफिक आहे, भयंकर ट्रॅफिक आहे, याची मला कल्पना आहे. आणि म्हणून वाघोली ते शिरूर असं अजितदादांशी बोलणं करून आता त्यावेळी आम्ही प्लॅन केलं, L&Tने ते डिझाईन केलेलं आहे आणि ते खाली 8 लेन रोड, ते 4-4 लेन रोड, वरती एक ब्रिज, त्याच्यावरती एक ब्रिज 6-6 लेनचा आणि त्याच्यावरती आता मी प्रधानमंत्र्यांनी मला ropeway, cable car, funicular railway, नंतर ते कोणतं हायपरलूपपासून सगळं माझ्याकडे झालेलं आहे. मी आता हिमाचल प्रदेशात 15 रोपवे बांधतो आहे. तर महाराष्ट्रात देखील रोपवे, केबल कार, फॅनिक्युलर जेवढे प्रपोजल ते घेऊन या, त्याला पैसा आहे माझ्याजवळ. तर मी त्याच्यावरती टेक्नॉलॉजीचा उपयोग करून असा विचार करतोय की नगर ते पुणे असं काही करता येईल का. हा जो ब्रिज आहे त्याचं डिझाईन तयार झालेला आहे. आणि दुसरा जो रस्ता अजून तसाच धोक्याचा आहे तो म्हणजे तळेगाव चाकण, आणि तो नगरपर्यंत येणारा आणि पुढे सोलापूरला जातो बहुतेक. तर तोही रस्ता जो आहे त्याला जोडून असा एक पूल करता येईल का, तो 15-20 हजार कोटी रुपयाचा होतो. पण मी आता मला वाटतं पुढच्या आठवड्यात उद्धवजी आणि अजितदादा आणि संबंधित मंत्र्यांबरोबर मिटिंग आहे आणि त्याच्यामध्ये मी त्यांना काही कन्सेशन मागितले आहे. याच्यात नोशनल लॉस आहे की स्टील आणि सिमेंटचा GST मला माफ करा आणि मी जे काही मटेरियल वापरील, जे ॲग्रिगेट, सँड आणि गोटे, पत्थर, आता पत्थर म्हणजे हिंदी शब्द आहे, आजकाल महाराष्ट्रात मी कमी येतो मला गोटेला काय, स्टोनला काय म्हणतो आपण, गिट्टी, बजरी, तर याच्यावरची रॉयल्टी महाराष्ट्र सरकारने माफ करावी अशी मी त्यांना विनंती केली आहे. आणि त्याचबरोबर मी एक माझ्या स्वप्न अजून एक होतं, मी जेव्हा मंत्री होतो तेव्हा वरळी बांद्रा सीलिंक प्रोजेक्ट समुद्रातला बांधायची संधी मला मिळाली, त्यावेळी हा पलीकडे वसई विरारपर्यंत नेण्याचं ठरवलं होतं. आता दिल्ली मुंबई हायवे 1 लाख कोटीचा जवळपास बांधून पूर्ण होतो आहे, पण तो हायवे जातो आहे JNPTपर्यंत. मी आता असा विचार करून मी अजितदादांना आणि उद्धवजींना पण प्रपोजल दिला आहे, त्यांनी काही दिला आहे, त्याची चर्चा होणार आहे की वसई विरारपासून समुद्रातून डायरेक्ट वरळी बांद्राला जोडलं तर नरिमन पॉईंटपासून दिल्लीला 12 तासात जाता येईल. या दोन्ही प्रपोजलची मीटिंग होणार आहे आणि त्यात आपला अहमदनगर ते हा जो रस्ता आहे याच्यामध्ये आता मला खासदार विखे असं म्हणाले की हा पूर्ण अहमदनगरपर्यंत आणा, एवढं कठीण आहे कारण जिथे वस्ती झाली आहे तिथे फ्लायओव्हर बांधणं उचित आहे आणि म्हणून तुम्ही जर मदत केली तर हा खालचा रस्ता जो आहे याला वाइंडिंग आपण करू जिथे जागा अवेलेबल आहे आणि त्याचबरोबर संभाजीनगरवरून वाळुंजपर्यंत असाच 3 लेअरचा आपण एक ब्रिज बांधू, म्हणजे संभाजीनगर औरंगाबाद ते पुणे हा प्रवास सोयीचा होईल. नक्कीच हाही प्रकल्प त्याचा पुढच्या आठवड्यात निर्णय होण्याची शक्यता आहे. आपण बऱ्याच लोकांनी याची मागणी केली वाढवण्याची, पण किती वाढवता येईल त्याचं मला आज सांगता येणार नाही, पण जर वस्ती असेल तर थोडं बहुत असेल तर नक्की विचार करीन. अहमदनगरचा जो उड्डाण पूल आहे याच्या पलीकडे एक चौक आहे, त्याचं तुम्ही सांगितलं आहे. मी आता कार्यक्रम संपल्यावर अधिकाऱ्यांकडनं समजून घेईन.
एकदम आश्वासन देत नाही, पण जेवढं शक्य असेल ते मी नक्की करण्याचा प्रयत्न करीन असा विश्वास देतो. पुन्हा एकदा आज आपल्याला लालबहादूर शास्त्री आणि महात्मा गांधी यांचं दोघांचंही आपण स्मरण करतो आहे, दोघांनाही आदरांजली वाहतो. विशेष रूपाने दिलीप गांधी याच्या स्मृती आज खरोखर या कार्यक्रमात मलाही पण आठवत, अनेक वर्ष त्यांनी माझ्यावर काम केलं, मी त्यांच्या घरी पण जाणार आहे. या सर्व कामाचा पाठपुरावा ते सातत्याने करत होते, पण आज या कार्यक्रमात नाही याचं मला व्यक्तिगतरित्याही खूप दुःख आहे. पुन्हा एकदा महाराष्ट्र सरकारचं, आपले पालकमंत्री, त्याचबरोबर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अजितदादा आणि आज आपल्या सगळ्या आमदारांचं सहकार्य, खासदारांचं सहकार्य, विशेषतः आपले दोन्ही खासदार या ठिकाणी आहेत आणि त्यांनी पण लँड ॲक्विशनमध्ये नेहमीच सहकार्य केलेलं आहे. त्यामुळे लोखंडे माझे जुने सहकारी आहेत, त्यामुळे ते वारंवार माझ्याकडे आले आणि त्यांनी जे जे सांगितले ते पवारसाहेबांनी सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्राची प्रथा परंपरा आहे की विकासाच्या बाबतीत राजकारण करायचं नाही, निवडणुकीच्या वेळी राजकारण करायचं. त्यामुळे मी नेहमी प्रयत्न करतो की जेवढं शक्य होईल तेवढं जास्तीत जास्त कसं करता येईल. मला या गोष्टीचं सौभाग्य मिळालं की जवळपास 3.5 लाख रुपयाची महाराष्ट्रात रस्त्याची कामं मंजूर झाली, काही झाली आणि 1 लाख कोटी रुपये मी सिंचनाकरता दिले होते. त्यातले 40,000 कोटी रुपये जे प्रकल्प अर्धवट पडले होते त्यातला प्रकल्प पूर्ण करायला दिले होते. त्यातला एक प्रकल्प लोखंडे साहेबांनी त्या लिस्टमध्ये नव्हता, कॅबिनेटमध्ये मंजूर होऊन गेली होती. कोणतं नाव त्याचं? निलवंडे. आणि त्या प्रकल्पाकरता ते भयंकर माझ्या मागे लागले, पण मी त्यावेळी ते 40,000 कोटीचे प्रकल्प पूर्ण झाले आणि त्याच्या टेंभू, म्हैसाळसारखे प्रकल्प झाले, हाही प्रकल्प झाला आणि महाराष्ट्रातल्या पाण्याच्या दृष्टीने हे 50 प्रकल्प पूर्ण होणं हे खरोखर खूप महत्त्वाचं होतं आणि ती संधी मला मिळाली, हे माझं भाग्य आहे. येणाऱ्या काळात महाराष्ट्रातलं रस्त्याचं नेटवर्क जेवढं चांगलं करता येईल, इंटरनॅशनल स्टँडर्ड्स आणि पॅरामीटर्सपर्यंत पोहोचवता येईल, ते पोहोचवण्याचा मी जरूर प्रयत्न करीन. आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. आज आपले ज्येष्ठ नेते आदरणीय पवार साहेब आज या कामाच्या शुभारंभाकरता विशेष रूपाने उपस्थित राहिले, त्यांनी पण आशीर्वाद दिले, याबद्दल त्यांनाही धन्यवाद देतो, आभार मानतो आणि माझं भाषण संपवतो. धन्यवाद, नमस्कार.
मनपूर्वक धन्यवाद साहेब. खरं तर अहमदनगर.